घटना आहे बारामतीमधील. ही महिला बसमध्ये मागच्या सीटवर बसली होती, परंतु तिचा हाकनाक बळी कसा गेला ते पहा. मागच्या सीटवर बसल्यानंतर तिच्या किंचाळ्या, आरडाओरडा आणि त्यानंतर बसमधील अनेक लोक घाबरली. नक्की या बसमध्ये काय घडलं होतं ते पाहूयात. जर तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर Gunhegari Vasana या चॅनलला तुम्ही जरूर सबस्क्राईब करून घ्या. वर्षा रामचंद्र भोसले, वय वर्ष 43, राहणार यादगार सिटी बारामती असं या महिलाचे नाव आहे. महाराष्ट्रामध्ये खरं तर आता कोणच सुरक्षित राहिलेलं नाही. या महिलेचा हाकनाक बळी गेलेला आहे, त्यामुळे त्या नराधमाला शिक्षाही झाली पाहिजे अशा प्रतिक्रिया आता उमटत आहेत. नक्की या महिलेसोबत काय घडलं? ती मागच्या सीटवर बसली होती, परंतु तिच्या किंचाळ्या आणि आरडाओरडा आणि त्यानंतर तिचा हाकनाक बळी गेलेला आहे. बसमधील ड्रायव्हर, त्यानंतर वाहकसुद्धा प्रचंड घाबरले, त्यांच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकली. नेहमीप्रमाणे ड्रायव्हर आणि वाहक आपापले काम करत होते, परंतु जेव्हा ही घटना घडली तेव्हा त्यांच्या पायाखालची जमीन सरकली. ही महिला बसमध्ये आल्यानंतर ती मागच्या सीटवर गेली आणि मागच्या सीटवर बसली, परंतु तिच्यासोबत असं काही घडेल असं तिला कधीही वाटलं नव्हतं आणि खरं तर तिची यामध्ये काहीच चूक नव्हती, तरीसुद्धा तिचा हाकनाक बळी गेलेला आहे. ही महिला यादगार सिटी बारामतीमध्ये राहत होती. आता तिच्यावर पुण्यातील खाजगी रुग्णालयात उपचार सुरू होते, परंतु तिचा मृत्यू झालेला आहे. तिचा मृत्यू उपचारादरम्यान झाला. तिचा मृत्यू बुधवारी म्हणजेच दिनांक 6 तारखेला झाला. काटेवाडी तालुका बारामती येथे 31 जुलै रोजी बारामती वालचंद नगर बसमधून वर्षा भोसले या वालचंद नगर या त्यांच्या माहेरी निघाल्या होत्या. आता माहेरी जात होत्या, त्यामुळे त्या खूप आनंदी, खूप खूप खुश होत्या, परंतु पुढे त्यांचा हाकनाक बळी जाईल असं त्यांना कधीच वाटलं नव्हतं. आता त्या आपल्या माहेरी निघालेल्या आहेत, त्यामुळे त्या खूप खुश होत्या. त्या बसमध्ये चढल्या, बसमध्ये मागच्या सीटवर जाऊन बसल्या. बसमध्ये मागील सीटवर बसलेल्या अविनाश शिवाजी सागर, वय वर्ष 21, हा सुद्धा तो तिथेच बसला होता. आता हा जो अविनाश होता, वय वर्ष त्याचं 21 होतं. तो मूळचा राहणार लातूरचा होता. सध्या तो सोनगाव येथे राहत होता. तो सुद्धा बसमध्ये चढला आणि मागच्या सीटवर जाऊन बसला. पोलिसांनी सांगितलं की तो सायको होता, परंतु यामध्ये त्या महिलेची काय चूक होती? मग असं काय घडलं ते बघाच. आता महिला होती ती माहेरी निघाली होती, ती सुद्धा खूप अत्यंत खुश होती. त्यानंतर हा जो अविनाश होता तो सुद्धा बसमध्ये चढला आणि मागच्या सीटवर जाऊन बसला, परंतु तो जे काही करणार आहे ते बसमधल्या कोणालाच ठाऊक नव्हतं. वाहक आणि जो ST driver होता तो आपापले ते काम करत होते.
परंतु अचानक शेजारच्या सीटवर बसलेल्या पवन अनिल गायकवाड या तरुणावर कोयत्याने त्याने वार केला. म्हणजेच अविनाशने पवनवर वार केला. आता बघा, यामध्ये महिलेची काही चूक नाही. महिला ती सीटवर बसलेली आहे, अविनाश आला आणि त्याने पवनवर वार केला. मग तुम्हाला प्रश्न पडेल की मग या महिलेचा यामध्ये मृत्यू जो आहे तो कसा झाला, ते पुढे तुम्ही पाहाच. अचानक घडलेल्या या घटनेमुळे बसमध्ये असलेले प्रवासी भयभीत झाले. यामध्ये वर्षा भोसले यांच्यासह इतर महिला व विद्यार्थिनी देखील मोठ्या संख्येने होते, त्या देखील भयभीत झाल्या. म्हणजे या बसमध्ये विद्यार्थिनी होत्या त्यासुद्धा भयभीत झाल्या, त्यांच्यासुद्धा पायाखालची जमीन सरकली. त्यांनीसुद्धा या अगोदर कधीच पाहिलं नव्हतं की असं कोणीतरी बसमध्ये करेल. मग अविनाशने पवनवर हल्ला केला, त्याने कोयत्याने वार केले. मग यामध्ये वर्षा आणि इतर प्रवासी होते, जे विद्यार्थी होते, ते खूप मोठ्या संख्येने विद्यार्थी होते, ते सुद्धा प्रचंड घाबरले, ते देखील भयभीत झाले. काही प्रवाशांनी चालू बसमधून मागच्या बाजूने उड्या मारल्या. प्रसंग सावधान राखून चालकाने बस काटेवाडी येथील उड्डाण पुलावर थांबवली. यावेळी पवन गायकवाड हा जीव वाचवण्यासाठी पळाला. मग त्याच्यासह अन्य प्रवाशांमागे आरोपी अविनाश सागर हा माते फिरू पळू लागला. म्हणजेच हा अविनाश जो माते फिरू होता तो फक्त पवनच्याच मागे नाही तर इतर प्रवाशांच्या सुद्धा मागे पळू लागला. प्रवाशांना काही सुचेना काय करावं आणि काय नाही, कारण की त्या ड्रायव्हरने बस उड्डाण पुलावर थांबवली होती. अनेक जण तर उड्या मारून पळू लागले होते, कारण की त्याच्या हातामध्ये जो कोयता होता तो धारदार कोयता पाहून अनेकांची घाबरगुंडी झाली. त्यामुळे अनेक जण पळत सुटले. यावेळी पवन गायकवाड हा जीव वाचवण्यासाठी पळाला. त्याच्यासह अन्य प्रवाशांमागे आरोपी अविनाश हा माते फिरूसुद्धा पळू लागला. दरम्यान वर्षा भोसले या देखील स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळाल्या. त्याचवेळी त्या जमिनीवर जोरदार कोसळल्या. यामध्ये मग त्या गंभीर जखमी होऊन बेशुद्ध झाल्या. त्यांच्या मेंदूत मोठा रक्तस्राव झाला. घटनेची माहिती मिळताच वालचंद नगर येथील पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत आरोपीचा पाठलाग करून त्याला ताब्यात घेतलं. त्याच्यावर पवन गायकवाड या तरुणाने दिलेल्या गुन्ह्यानुसार जखमी झालेला वर्षा भोसले यांनी पोलिसांना पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाच्या रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मग पवन गायकवाड या तरुणाने दिलेल्या फिर्यादीनुसार गुन्हा दाखल करण्यात आला.
दरम्यान वर्षा यांच्या कुटुंबियांना ओळखपत्राच्या आधारे संपर्क साधून बोलवण्यात आले. वर्षा भोसले यांची प्रकृती चिंताजनक असल्याने त्यांना पुढील उपचारासाठी पुण्यातील खासगी रुग्णालयात दाखल करण्यात आले. सुरुवातीपासूनच त्या बेशुद्ध अवस्थेत होत्या. सलग 5 दिवस मृत्यूशी त्या झुंज देत होत्या. त्यांना वाचवण्यासाठी डॉक्टरांनी मोठे प्रयत्न केले, मात्र बुधवारी दिनांक 6 तारखेला त्यांची प्राणज्योत मालवली. वर्षा या पुणे जिल्हा शिक्षण मंडळाच्या वाणेवाडी, तालुका बारामती येथील New English School and Junior कॉलेजचे रामचंद्र भोसले यांच्या पत्नी होत्या. मूळचे इंदापूर तालुक्यातील काटी येथे रहिवासी असलेले भोसले कुटुंब बारामती शहरातील यादगार सिटी या ठिकाणी गेल्या अनेक वर्षापासून वास्तव्यास आहेत. परंतु माथेफिरू तरुणाने या युवकावर बसमध्ये अचानक केलेल्या हल्ल्यामुळे वर्षा या घाबरल्या आणि हाकनाक वर्षा भोसले यांचा बळी गेल्याने हळहळ व्यक्त होत आहे. खरं तर यामध्ये त्यांची काहीच चूक नव्हती, परंतु त्यांचं कुटुंबच आता उद्ध्वस्त झालं. खरं तर अशा माथेफिरूंना फाशी दिली गेली पाहिजे, अशा संतप्त प्रतिक्रिया अनेक स्तरातून उमटत आहेत. वर्षा या बसमधून आपल्या माहेरी निघाल्या होत्या, परंतु आता माहेरचांचा सुद्धा आक्रोश पाहायला मिळाला. खरोखरच ही खूप दुर्दैवी घटना आहे. या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा. त्या नराधमाला काय शिक्षा दिली पाहिजे तेही आम्हाला कमेंटद्वारे जरूर कळवा. तोपर्यंत काळजी घ्या. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. नमस्कार.